आम्ही आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत. हे धरणे आंदोलन यासाठी आहे की ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयकुमारजी गोरे या जिल्ह्यातले आहेत. एरवी त्यांचा आणि आमचा संपर्क होत नाही आणि जरी संपर्क झाला तरी त्या विषयावर कधी बोलले नाही. आम्ही गेले 3 निवेदनं पाठवली, परंतु या तिन्ही निवेदनाचं त्यांनी दखल घेतली नाही. आम्ही 8 ऑगस्टला महाराष्ट्रातल्या 28 जिल्ह्यामध्ये आंदोलन केली, 18 ऑगस्टला संपूर्ण विभागीय कार्यालयावर आंदोलन केली आणि आम्ही असं सांगितलं होतं, ह्या 2 आंदोलनाची दखल जर नाही घेतली तर आम्ही 8 सप्टेंबर रोजी आपल्या दस्तूर खुद्द सातारा जिल्ह्यामध्ये येऊन आपल्या नावाने आंदोलन करू. खरं म्हणजे आम्ही जे मागत आहोत हे शासनमान्य प्रलंबित मागणी आहे. किमान वेतनाची पुनर्रचना करणे ही शासनाची जबाबदारी आहे. अभय यावलकरच्या शिफारशीची अंमलबजावणी करणे ही शासनाची जबाबदारी आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की जे शासन मान्य आहे त्याची अंमलबजावणी शासनच करत नसेल तर शासनच गुन्हेगार आहे असं म्हटलं तर ते चूक ठरू नये. आणि जुन्या किमान वेतनाच्या दराप्रमाणे हे ग्रामपंचायत कर्मचारी महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-2.5 वर्षापासून सतत सातत्याने काम करत आहेत, मागणी करत आहेत, पण ही किमान वेतनाची कमिटी काय बसत नाही. अशा अनेक मागण्या, अशा अनेक मागण्या. 10% आरक्षणाप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जिल्हा परिषदेच्या भरती प्रक्रियेच्या वेळेस सेवेत घेतलं पाहिजे, परंतु 2019पासून भरतीच नाही आणि त्याच्यामुळं ज्यांची वय 45 वर्षापेक्षा जास्त झाले ते एजबार झालेत, परंतु त्यांना शासन निर्णय असूनसुद्धा त्याचा लाभ होत नाही. अशा प्रकारे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसारखे जे काही सामान्य कर्मचारी आहेत त्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्याकडे महाराष्ट्राचं सरकार, त्यांचे मंत्री अतिशय मस्तवालपणे दुर्लक्ष करतात आणि मोठमोठे समजा जे काही समजा बिल्डर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांच्या मागण्या किंवा यांचे आर्थिक प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी धडपड करतात. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे, या सातारा जिल्ह्याचे मंत्री जयकुमार गोरे यांनी आमच्या या आजच्या आंदोलनाची दखल घ्यावी, ताबडतोबीनं आमच्याशी चर्चा करावी आणि जे काही प्रलंबित मागण्या, आम्ही नवीन काहीही मागत नाहीत, काही मागत नाहीत, जे सरकारने मान्य केले आहे ते स्वीकारा आणि त्याची अंमलबजावणी करा, हीच आमचं म्हणणं आहे. खरं म्हणजे याच्यापूर्वी आम्हाला गिरीश महाजन यांनी किमान वेतनासाठी नवीन कमिटी बसवतो, त्यांच्या अधिकाऱ्याला बोलवून नवीन किमान वेतन कमिटीची स्थापना करतो, अशा प्रकारचे त्यांनी मान्य केलं होतं, मागणी केली होती, भूमिका मांडली होती. परंतु ते दरम्यानच्या काळामध्ये सत्ता बदल झाला आणि सत्ता बदल झाल्यानंतर या बाबीची आम्ही यांना कल्पना दिली की जुन्या मंत्री महोदयांनी अशा प्रकारची भूमिका मांडली होती. हसन मुश्रीफ नावाचे माजी ग्रामविकास खात्याचे मंत्री होते, त्यांनी उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करतो अशा प्रकारची भूमिका मांडली होती. याची आठवण आम्ही माननीय जयकुमार गोरेला करून दिली. परंतु यावलकर समितीची शिफारस पंकजाताईंनी केली आणि 2018च्या 31 तारखेला मे रोजी हा अहवाल सरकारकडे दाखल केला.
यावलकर समिती.
पण सरकारला या महत्त्वाच्या मूलभूत प्रश्नाकडं लक्ष द्यायला वेळ नाही, हे आमचं दुर्दैव आहे. म्हणून आम्ही असं म्हणतोय, 28 ते 30 जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी दररोज एक एक जिल्हा करून या जयकुमार गोरेंच्या नावानं शिमगा करतील आणि जोपर्यंत मागण्या मंजूर होणार नाहीत तोपर्यंत आम्ही सातारा सोडणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन हे आम्ही निर्धारपूर्वक आंदोलन लढवण्याचा निर्णय केलेला आहे. आमची विनंती अशी आहे, आमच्या विनंती अशी आहे तर गोरे साहेब, आपण या जिल्ह्यातले आहात, बहुजन समाजाचे आपण आहात.
आपलं सहकार्य राहू द्या.
आपण अधूनमधून शिवाजी, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नावाचा वापर करीत आहात, परंतु यांच्या नावाचा जर वापर करीत असेल तर ग्रामीण भागातील ग्रामीण मजुरांचे प्रश्न जर तुम्ही सोडवत नसाल तर तुमचं ढोंग आहे, अशा प्रकारचं भूमिका आमची आहे. आणि म्हणून त्यांनी ताबडतोब दखल घेऊन आमचे प्रश्न सोडवावेत आणि या कामी पत्रकार म्हणून, प्रेस रिपोर्टर म्हणून आपण आम्हाला मदत करावी, अशा प्रकारची आम्ही विनंती करतो आणि थांबतो.
साहेब, आपण संघटनेतलं पद सांगा आणि हे आंदोलन नेमकं कुठल्या जिल्ह्याच्या किंवा कोणाच्या नेतृत्वाखाली होतंय?
हे पहा, आमच्याकडे तसं काही वन मॅन शो नसतो. आम्ही सामूहिक नेते आहोत. म्हणजे मी हे अध्यक्ष आहेत, मी सेक्रेटरी आहेत, हे उपाध्यक्ष आहेत, हे उपाध्यक्ष आहेत, हे कार्याध्यक्ष आहेत, हे सचिव, संघटना सचिव आहेत. असं आमचा वन मॅन शो नसतो. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ ही जी संघटना आहे, हे आयटक या संघटनेशी संलग्नित आहे. या आयटक संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन आहे, व्यक्तीच्या कुठल्याही नेतृत्वाखाली आंदोलन नाही.
तरी नाही, ह्या अनुभवानं ते अयोग्यच ठरतंय. योग्यता काहीच नाही त्याच्यामध्ये.
आता खरं म्हणजे इतकं बोलण्याचा आम्हाला अधिकार आहे का नाही आम्हाला माहित नाही, पण जयकुमार गोरेला मंत्रिमंडळातच घेणं ही चूक.